नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता रात्री पा तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे. राज्यात आज आहे नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्टच्या दरम्यान राज्यात आता सांगायचं झालं तर आता बीड जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर, इकडं जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा, इकडं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, या भागामध्ये आता म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल. म्हणजे आता हे पाऊस असा रिमझिम रिमझिम पाऊस तिकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर आज नऊ, दहा आणि अकरा ऑगस्टपर्यंत आणखीन आता हे पाऊस चालूच राहणार आहे, म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग काय झालं, जळगाव जिल्ह्यातल्या, नंदुरबार, धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले, आमच्या इकडे पाऊस नाही, तुमच्या इकडे तर भरपूर पडायला आहे. तर त्यांना सांगू इच्छितो की सध्या जे आता जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा तारखेपर्यंत, बारा ऑगस्टपर्यंत ते काय होणार आहे, तुमच्याकडे पिकाला जीवदान ठरणारच पडणार आहे. पण तुम्हाला काय होईल, जे चौदा ते अठरा वीसच्या दरम्यान जे पाऊस येईल, चौदा ते जवळपास बावीस तारखेपर्यंत जे पाऊस पडून ते ते मात्र तुमच्या जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, संभाजीनगर, इकडे कन्नड ह्या भागामध्ये खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. कन्नडच्या काही शेतकऱ्याच्या फोन आला, आमच्याकडे पाऊस कमी आहे, तर त्यांना सांगतो आज देखील तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर अहिल्यानगर भागाकडे देखील आज म्हणजे आज चांगला स्वरूपाचा बऱ्याच भागामध्ये आज रात्रीपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, लातूर, पुणे तिकडे तर पाऊस हे बारा तारखेपर्यंत हे दररोज वेगवेगळ्या भागात चालू असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडे आज मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आपण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा, अकरा, बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, वेगवेगळ्या भागात पडणार आहे. पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, मोठ्या थेंबाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की सहा पाच अकरा जिल्हे म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अकोट, परतवाडा, बेतूल, इकडं मध्य प्रदेश, त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा, चौदा तारखेच्या आत तुम्ही तुमचे काय करा, जिथं पाणी साचत असेल तर खतं टाकून घ्या, कारण की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्टपासून बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे, म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तसा तो पाऊस पुन्हा काय होणार आहे, चौदा ते अठराच्या दरम्यान मराठवाड्यात देखील सात जिल्ह्यामध्ये मध्ये लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. जे तळे भरायचे राहिले असतील बीड जिल्ह्यातले, कडा आष्टीतले, ते देखील ते छोटे छोटे तलाव या चौदा ते बावीसच्या दरम्यान भरून जातील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
म्हणजे सा आणि त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर हे पट्ट्यातला आता पाऊस ते कायमच राहणार. तिकडं सरीव सरी त्या चालू राहतील. कर्नाटकमध्ये बेळगाव, तिकडे कर्नाटकचा कालच तुम्ही बघू शकता, काल काही ठिकाणी ढगफुटी फुटी सदृश्य पाऊस पडला कर्नाटकमध्ये, तिकडं बऱ्याच भागामध्ये झाला. आणखीन तिकडं आणखीन पावसाचा जोर जवळपास राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, म्हणजे आठ ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही काय करा, जसं वेळ भेटली म्हणजे ऊन काय होणार आहे दुपारी नऊला पडणार, नऊ ते दोनच्या दरम्यान म्हणजे उन्हाचा ऊन राहील, तितक्यामुळे फवारण्या शेतीच्या करून घ्या, शेतीचे कामं करून घ्या, वाटल्यास खतं टाकायचे टाकून घ्या.